न्यायालयामध्ये गेल्यानंतर फौजदारी बोर्डावर किंवा मोबाईलच्या ई कोर्ट ऍप्लिकेशनमध्ये आपल्याला क्रिमिनल MA number अशी केस दिसते, म्हणजेच क्रिमिनल किरकोळ अर्ज. तर अशा प्रकारचे क्रिमिनल किरकोळ अर्ज म्हणजे नेमकं काय? नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. क्रिमिनल किरकोळ अर्ज म्हणजे दाखल केलेली एखादी केस नसते, तर एखाद्या गुन्ह्याच्या अनुषंगाने फिर्यादीने किंवा आरोपीने FIR दाखल झाल्यानंतर किंवा प्रायव्हेट केस दाखल करीत असताना केलेला अर्ज असतो. उदाहरणार्थ, एखाद्याची वस्तू चोरीला गेली, ती पोलिसांना तपासात मिळाली तर फिर्यादी हे क्रिमिनल किरकोळ अर्ज दाखल करून ती वस्तू माननीय न्यायालयाकडून परत मागू शकतात. तसेच जमिनीचा अर्ज किंवा एखादी केस चालू असताना केसचा निर्णय होण्यापूर्वी त्या केसमध्ये अंतरिम आदेश मिळावा म्हणून दाखल करण्यात आलेले अर्ज हे क्रिमिनल किरकोळ अर्ज असतात. अशा प्रकारच्या क्रिमिनल किरकोळ अर्जामध्ये माननीय कोर्ट अंतरिम आदेश करतात. एखादी प्रायव्हेट केस दाखल केल्यानंतर गुन्ह्याचे स्वरूप हे गंभीर स्वरूपाचे नसेल तर त्या केसला ही क्रिमिनल किरकोळ अर्ज नंबर पडतो. त्यानंतर फिर्यादीने पुरावे दिल्यानंतर माननीय कोर्ट तपासाची किंवा चौकशीचा आदेश करू शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.